जय छत्रपती शिवराय. तुम्हा सर्वांचं आपलं चॅनेल दिनेश वृषाली व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत mahadwar road kolhapur येथील फॅशनिस्ट कलेक्शन येथे. हे रिटेल शॉप आहे. इथले मी तुम्हाला सर्व माहिती, इथले कपडे सगळं काही दाखवणार आहे. तुम्ही पहा, तुम्हाला रेट कसे वाटत आहेत. पण मी तुम्हाला या शॉपमधील पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला पाहूया काय काय आहे शॉपमध्ये.
Top, leggings, dress material, frock आहेत पाच वर्षाच्या मुलींपासून.
हं.
Cigar set, cigar pant, one piece.
म्हणजे पाच वर्षाच्या मुलींपासून ते वन पीस वगैरे सगळं मिळणार?
हो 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 सगळं मिळेल आपल्याकडे.
ओके. बॉईज की गर्ल्स?
गर्ल्स.
गर्ल्स फक्त आहे. हां, तर थोडेसे आम्हाला थोडे थोडे पीस दाखवा बरं. आणि होलसेल की रिटेल आहे?
रिटेल आहे.
रिटेल आहे.
हां, ना.
ओके, थोडे पीस दाखवा आम्हाला, कारण हे तुमचं एवढं शॉप आहे की आम्हाला नाही कवर होणार. तर हे फ्रॉक आहेत.
हा, हे फ्रॉक आहे पाच वर्षाच्या मुलींसाठी असे फ्रॉक आहे.
बरं, पाच वर्षाच्या मुलींपासून आम्हाला ते मिळणार आहे सगळे.
हा हा सगळं मिळणार आहे पुढे.
तर ह्याचे रेट पण थोडे थोडे सांगा, म्हणजे एक आयडिया पण येऊन जाईल लोकांना.
हो हो हा अकराशे पन्नासचा आहे, त्याच्यात वीस टक्के लेस होईल.
हां, डिस्काउंट आम्हाला वीस टक्के मिळणार आहे.
हो हो. असा गरारा पॅटर्न येणार.
अरे वा, गरारा
हं, गरारा.
घ्या की मॅडम चहा.
नको मला.
असा पॅटर्न आहे गरारा.
चहा बोलताय जरा.
ह्याचा रेट काय येणार?
हा तुम्हाला तेराशे पंच्याण्णवचा आहे, त्यात लेस होणार.
बरं.
आणि एक चहा द्या सांगा तुम्ही.
असं आहे हा ते.
तिथे घ्या तुम्हाला.
अरे वा, मस्तच. हे काही जॅकेट आहे का?
असं जॅकेट. हो, त्याच्यावरती असं जॅकेट.
लहान मुलींसाठी पार्टी वेअर आहे हे.
हो हो.
ओहो, मस्त मस्त. एक सो एक पीस आहेत बघा हे, इतकी सुंदर आहेत.
घागरा आहे, गरारा आहे, वन पीस आहे, सांग.
त्याच्यामध्ये घागरा, गरारा, वन पीस मिळेल तुम्हाला.
कशामध्ये? ह्याच्यामध्ये घागरा, गरारा, वन पीस ऑल.
वेगवेगळे. हा,
काय दाखवताय आता?
लेहंगा.
लेहेंगा लहान मुलींचा. ओके, मस्तच.
असं आलिया कट येणार.
वाव, मस्तच आहे बरं का. ह्याचा काय रेट आहे?
हा सोळाशे पन्नासचा आहे, त्याच्यात लेस आहे.
ओके. आणि ह्याला दुपट्टा पण आहे.
दुपट्टा पण आहे, दुपट्टा.
तो बघ.
ओके.
त्याच्यामध्ये पण हा एक आहे प्रिंटेड, आता न्यू मध्ये आहे हा.
आणि हे काहीतरी वेगळे आहे, ते दुपट्टा आहे फक्त?
दुपट्टा आणि स्लीव्ह आहे.
ओके. हां, मस्तच आहे हा, एकदम सही आहे पीस. हा कितीपर्यंत जातो?
हा पण सोळाशे पन्नासचा आहे, लेस आहे.
ओके, लेस होईल, डिस्काउंट डिस्काउंट आहे.
हो हो.
ओके, एकदम छान, मस्त.
इतका सही दिसतोय ना, त्याचा कलर तरी कॅमेरापेक्षा ओरिजिनल कलर खूप भारी आहे.
फ्रंट आणि बॅकला पण आहे.
मस्तच.
बॅकला पण आहे.
वाव. हा कितीच आहे ताई?
हा सव्वीसशे पन्नासचा आहे.
सव्वीसशे पन्नास. आणि आम्हाला डिस्काउंट असणार आहे.
हो हो मिळेल.
खतरनाक आहे. आणि हा I think दुपट्टा आहे का?
हो.
हां, दुपट्टा आहे.
Palazzo pattern.
Palazzo ब्लाऊज तरी एकदम छान आहे.
palazzo पॅटर्नमध्ये आहे. असं आहे.
अं, हे I think chiffon आहे का खाली? मस्त पीस आहे बरं का. आणि अं, हे थोडं ट्रेंडिंग पण आहे आता.
हो हो.
ह्याला पॉकेट आहे.
हम्म. अहो तो दुपट्टा टाकायचा.
ओके, दुपट्टा तर एवढा खास आहे ना, नेकलेसची गरज नाही आहे तुम्हाला. हा नेक पीस आहे दुपट्टाला.
होय.
हा कितीच आहे?
हा चोवीसशे पन्नास आहे.
ओके, म्हणजे ह्याच्यात कलर असतील का?
त्याच्यामध्ये आणखीन एक पॅटर्न मिळेल तुम्हाला.
हा कलर
हां, म्हणजे मिळेल एक पीस.
गरारा.
गरारा, आता गरारामधला एक दाखवा. ओके, प्लाझोत बघितला तुम्ही, वन पीस बघितला. आणि डिझायनिंग बघा इतकं सुंदर आहे. हा कितीच आहे गरारा?
हा सव्वीसशे पंच्याण्णवचा आहे.
ओके, मस्त आहे. आणि मला वाटतं हे सिफॉन जॉर्जेट असं आहे ना?
हो हो, जॉर्जेटमध्ये
जॉर्जेट.
जॉर्जेट आहे आणि भरपूर फ्लेअर आहे आणि दुपट्टा पण सही आहे ह्याचा.
तुम्हाला असं लेअर मिळणार आहे.
तर घागऱ्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. एक एक आपलं मस्त एम्ब्रॉयडरी आहे ना ह्याच्यावरती?
हो हो, एम्ब्रॉयडरीमध्ये आहे.
क्रॉपमध्ये घागरा.
क्रॉप.
क्रॉपमध्ये असं नाही.
ओके, आणि ह्याला आम्हाला दुपट्टा येणार आहे.
हो हो.
हा कितीपर्यंत जातो?
हा बत्तीसशे पन्नासचा.
ओके, असं दाखवा बरं. कुर्ती असं काय आहे का की स्लीव्हजच आहेत फक्त, स्लीवलेस वगैरे असं काही?
स्लीव्ह आहे, स्लीवलेस वाले.
दोन्ही पण मिळतील मॅडम.
हं. अरे वा, मस्तच आहे हा पीस. हे कसं जाणार रेट?
आठशे चाळीस आहे.
आठशे चाळीस. ओके, कापड काहीतरी वेगळंच आहे.
होय, न्यूमध्ये आहे.
ओके, हे नवीन वाटतंय काहीतरी आता फ्लोरल. आणि स्टार्टिंग रेट काय आहे कुर्तीमध्ये?
अडीचशे.
अडीचशेपासून आहे. अडीचशेची पण एक दाखवा आम्हाला.
हे असं लॉंग येणार.
ओहो, एकदम सही. हा कितीचा म्हणाला?
हा अकराशे पंच्याण्णवचा.
अकराशे पंच्याण्णव. बरं, आता ह्याच्यामध्ये आम्हाला साईज मिळतील सगळं?
हो हो, L M to double X L मिळेल.
M to double X.
M to double X L.
असा पीस आहे हा टू फिफ्टीचा.
Two fifty. म्हणजे हे रेयॉनमध्ये आहे का?
हां, रेयॉन.
टू फिफ्टी छान आहे. पण हे डेली वेअरसाठी, कॉलेजसाठी किंवा जे ऑफिससाठी जातात ना त्यांना हे डेली वेअरसाठी छान आहे बरं का.
हां, डेली यूजसाठीच.
डेली यूजसाठी भारी आहेत आणि अडीचशे म्हणजे नथिंग आहेत. हे तुम्ही अगदी स्ट्रीट शॉपिंग करताना असे रेट आहेत.
मस्त.
हे ड्रेस मटेरियल आहे.
हे काय आहे? सिगारमध्ये का?
मटेरियल
नाही नाही, हे पूर्ण हे फक्त मटेरियल आहेत.
मग
आपल्याकडे एक तासाभरात शिवून मिळते.
तुम्ही शिवून देता?
हो, आहेत टेलर पलीकडे देतात शिवून,
दुकानचे टेलर आहेत, एक तासात मिळेल.
बरं, मग त्याचे रेट आम्हाला चार्जेस वेगळे लागणार की तुम्ही फ्रीमध्ये?
वेगळे देतात.
वेगळे. ओके. हां, हे दुपट्टा भारी वाटते बरं का. मला असं वाटलं की हा ड्रेसच आहे, पण हे तुम्हाला नेक वगैरे असं रेडीमेड आहे, फक्त स्टिच करायचं आहे.
नाही,
काय म्हणायचं, ड्रेस मटेरियलमध्ये स्टार्टिंग रेट किती आहे?
चार अडीचशे तीनशे पन्नास पासून आहे.
थ्री फिफ्टी, तीनशे पन्नास पासून.
तीनशे पन्नासपासून आहे. ओके. आणि हा पीस जबरदस्त कापड आहे ह्याचं, मस्त आहे, लखनवी, आणि कलर कॉम्बिनेशन वगैरे छान आहे ह्याचं.
लखनवी मटेरियल.
हे पण का?
हे सगळे मटेरियल हे सातशे पंचवीस. हे सिल्कमध्ये चंदेरी सिल्क तेराशे पन्नास.
हां, हे ट्रॅडिश आपलं असं पार्टीसाठी वगैरे.
पार्टीवेअर आहे.
किती म्हणाल का?
हा तेराशे पन्नास विथ दुपट्टा वर्क.
ओके, असं खाली ठेवा जरा.
पोस्टर होतं ते आहे का?
क्लिअर आहेत का? रेडीमेड आहेत. जरदोसी वर्क आहे I think. नाही, एम्ब्रॉयडरी.
एम्ब्रॉयडरी
ओके, ह्याचं रेट काय?
ह्याला फ्रंटला बॅकला आहे. हा चोवीसशे पंच्याण्णवचा आहे, त्याच्यात लेस
बॅक बॅक दाखवा त्याचं. चोवीसशे पंच्याण्णव.
पंच्याण्णवचा आहे.
फ्रंट बॅक दो डिझाईन आहे याला आणि दुपट्टा.
तो आलिया पॅटर्न.
हा आलिया पॅटर्नमध्ये आहे.
आलिया पॅटर्न म्हणजे नाही का? <laughs> सिरियल, ते काय सिरियलच बघत नाही मी
सिरियलवाले आले.
हा असं असतं, त्याला आलिया म्हणायचं.
त्याच्यामुळे. ओके, ह्या ह्याचं काय रेट आहे?
हा पंधराशे पन्नासचा आहे. त्याच्यात लेस होईल.
ओके, आणि ख मस्त आहे आणि त्याला पॅन्ट आहे.
त्याला पॅन्ट दुपट्टा मिळेल. कॉटनचा दुपट्टा, कॉटन पॅन्ट आहे, प्युअर कॉटन आहे हे.
हे कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे हे तर.
असे कॅटलॉग.
तर पाच वर्षापासून ते मोठ्या स्त्रियांपर्यंत इथे सर्व प्रकारचे कपडे तुम्हाला मिळतात. मी थोडे थोडे तुम्हाला हायलाईट्स दाखवलेले आहेत. तर या शॉपचा मी पत्ता आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कोल्हापूरला गेलात तर या शॉपला तुम्ही व्हिजिट देऊ शकता. आता रेट तर तुम्हाला कळालेलेच आहेत.